प्रभाग क्रमांक सोळा केडगावमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य फेरी, तुफान गर्दीत जल्लोषमय स्वागत. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सोळा केडगावमध्ये शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भव्य फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. फेरीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून संपूर्ण परिसर फेरीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून संपूर्ण परिसर जल्लोषमय वातावरणाने भारावला होता. फेरीची सुरुवात राधेश्याम कॉम्प्लेक्स भूषण नगर येथील क्रांती चौक येथून झाली. त्यानंतर झेंडा चौक, स्वामी विवेकानंद चौक, भंडारी चौक, दत्त चौक, रमाजीनगर चौक, श्रीमंत शंकर महाराज चौक आणि वैष्णवनगर चौक या प्रमुख ठिकाणांवरून फेरी पुढे सरकली आहे. प्रत्येक ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त गर्दी करत स्वागत केलंय. युवकांनी फेरी दरम्यान जेसीबीच्या रांगेत फुलांची उधळण करून आपल्या नेत्याचं जल्लोषाने सन्मान केला. महिलांनी विविध ठिकाणी औक्षण करून पारंपरिक पद्धतीने आमदार संग्राम जगताप यांचं स्वागत केलं. फेरी दरम्यान विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा या घोषणांनी परिसर दणाणून गेला. महायुतीचे नगरसेवक आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या फेरीत सहभागी झाले होते. तरुण कार्यकर्त्यांनी चौका चौकात भव्य स्वागत केलं, ज्यामुळे प्रचारामध्ये उत्साह अधिक वाढला. आमदार संग्राम जगताप यांनी फेरी दरम्यान नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील त्यांच्या मागील कार्यकाळातील विकास कामांची माहिती दिली. त्यांनी प्रभागातील पायाभूत सुविधांच्या सुधारणांबाबत आश्वासन दिलंय आणि मतदारांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचं आवाहन केलं. या भव्य फेरीमुळे प्रभाग क्रमांक सोळा मध्ये संग्राम जगताप यांना मिळणारा प्रचंड पाठिंबा स्पष्ट दिसून आलाय. निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतोय.
नमस्कार, मी आदित काळे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जे कोणाला आजपर्यंत पंचवीस वर्षात जमलं नाही तेच भैयांनी दहा वर्षात करून दाखवलं. कारण की हे बघा, लिंक रोड सारखे कॉन्क्रीटचे रस्ते आणि अनेक रस्ते डीपी रोड सारखे हे भैयांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात आणले आणि इथून पुढेही भैयांचा पंधरा वीस वर्षाचा प्लॅन हा तयार आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो की भावी अनेक आहेत आणि प्रभावी फक्त एकच आहे. वन साइड संग्राम भैया येतील.
आज अ, केडगाव उपनगरामध्ये माननीय आमदार संग्राम भाई जगताप यांची अ, प्रचार सभेची रॅली अ, मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत होणार आहे. तरी भैयांनी केलेले जे काय विकास कामे आहेत त्याच्या आधारावर भैयांना केडगाव परिसरामधून प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि भैया मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि त्याच्यातलं जास्तीत जास्त मताधिक्य हे केडगाव उपनगरातून असेल असा आमचा केडगावकरांचा विश्वास आहे. भैयांचे विकास कामं आणि ज्या प्रभागातून सुरुवात झाली हा रस्ता भैयांच्या विकास निधीतून झालेला आहे आणि तो आता पूर्ण पूर्णत्वास आहे. ब- उपनगरातील बरेचसे रोड हे पूर्ण झालेले आहेत. केडगावकरांना सर्व विकास माहीत आहे, त्यामुळे केडगावची जनता ही अ, विश्वासाने मतदान करतील असा विश्वास आहे. येणाऱ्या वीस तारखेला भैयांना भरपूर मताने निवडून द्यावे अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. अनुक्रमांक चार हे बटन दाबून म, आमदार संग्राम जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी सर्वांना आव्हान करतो.
नमस्कार, मी विराज अनिल मोहिते. आज प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मान्य आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांची प्रचार फेरी निघणार आहे. तरी आज असं बहुसंख्य जनता इथं जमली आहे आणि भैयांच्या कार्यकाळात लिंक रोड सारखा रस्ता, क्रांती चौक ते वैष्णवनगर चौक हा रस्ता, इथून राधेश्याम कॉम्प्लेक्स ते वरचा राजलक्ष्मीबाई चौक हा रस्ता, वरती अं, अयोध्यानगर चौक ते वैष्णवनगर चौक शंभर चौक पर्यंतचा रस्ता, अनेक रस्त्यांचे कामं भैयांनी या कार्यकाळात पार केले. भैयांच्या या कामामुळं अनेक र- जे नागरिकांचे हाल व्हायचे, खड्ड्यांमुळे वगैरे बरेच लोक पडले, त्यांच्या हातापायाला मार लागला वगैरे, वयस्कर लोकांना त्रास व्हायचा. परंतु भैयांच्या या विकास कामांमुळे आज त्या लोकांचा हा त्रास कमी झालेला आहे आणि इथून पुढच्या काळातही भैयांच्या हाताने अशीच जनसेवा हो.
नमस्कार, मी आदित काळे. मी तुम्हाला एवढं सांगतो की जे कोणाला आजपर्यंत पंचवीस वर्षात जमलं नाही तेच भैयांनी दहा वर्षात करून दाखवलं. कारण की हे बघा, लिंक रोड सारखे कॉन्क्रीटचे रस्ते आणि अनेक रस्ते डीपी रोड सारखे हे भैयांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात आणले आणि इथून पुढेही भैयांचा पंधरा वीस वर्षाचा प्लॅन हा तयार आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो की भावी अनेक आहेत आणि प्रभावी फक्त एकच आहे, वन साइड संग्राम भैया येतील.
मी महेश वाघमोडे, मी भूषणनगरमधील रहिवासी. आम्ही संग्राम भाई यांचे कार्यकर्तेच समजा. अं, भूषणनगरमधील आमचे अनेक कामं असतील, जसं की वयस्कर माणसांना एमर्जन्सी वगैरे, त्या एमर्जन्सीच्या काळात भैयांना एक फोन केला, भैया तिथं ताबडतोब ॲम्ब्युलन्स वगैरेची सोय लावतात. अं, सिव्हिल हॉस्पिटलला असू द्या, सिव्हिल हॉस्पिटलला भैया तिथं फोन करून सांगतात की पेशंट आले आमचं, त्यांच्याकडे लक्ष द्या. तर एक वेगळा उपचार केला जातो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आणि रस्त्यांचे कामं, रस्त्यांचे खूप दिवस झाले अं, रस्त्यांकडे लक्ष नव्हतं, तर संग्राम भैयांनी त्याला रस्त्यांकडे लक्ष देऊन ते रस्त्यांचे एक छान कामं केलेत की या रस्त्यांवरून आता कितीही फास्ट गाडी जाऊ द्या, कितीही काही होऊ द्या, काही अपघाताचे टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. आणि जे काही लोक बोलत होते की तुम्ही पैसे देऊन गर्दी करता किंवा काय, हे जे सगळे आले ते त्यांच्या मनाने आलेले आहेत, कुणालाही पैसे देऊन नाही आलेलं. हे सगळं आमचं भैयांवरती प्रेम आहे म्हणून हे सगळे जमलेत. म्हणून जे काही अफवा कोणी पसरवता, कोणी काय काय बोलता, हे बोलू नका.
भैया उत्तर देत नाहीत, पण आम्ही पण देत नाही, कारण की आम्हाला माहिती आहे सगळे लोक स्वतःनी येतात, कुणी पैशाने नाही आलेलं. हे भैयांवरती प्रेम आहे बस.